येत्या गणेशोत्सवामध्ये मूर्तीच्या उंचीवर निर्बंध येण्याची आता शक्यता दिसते. मूर्तिकारांसाठी मंडप परवानगी देताना मुंबई पालिकेची सूचक अट आता घालण्यात आली. पर्यावरणपूरक मूर्ती घडवणाऱ्या मूर्तिकारांनाच यंदा मंडपासाठी परवानगी देण्यात आली आहे. आगमन विसर्जन सुकर होईल एवढ्या उंचीची मूर्ती साकारण्याची अट घालण्यात आली आहे. यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक करण्यासाठी पालिकेचंही नियोजन सध्या सुरू आहे. मूर्तिकारांना यंदा माती विना.
मला म्हणायचं आहे की सरकारने या जे निर्बंध काढले त्याच्यावरती कुठेतरी ह्या सगळ्या जे या गणेशोत्सवावरती आधारित जे त्या त्यांचा सगळ्यांचा विचार करून ह्यांनी हा निर्बंध पुन्हा थोडा थोडा स्थगित करावा.
आज तुम्ही पेपर म्हटलातच तिथे इको फ्रेंडली होत नाही. इको फ्रेंडली कसं असेल? जेव्हा पेपरसाठी तुम्ही वृक्षतोड केली जाते, त्याच्यानंतर जे त्याच्यामध्ये वापरलेले इतर इन्ग्रेडियंटसुद्धा तुम्ही जर तपासून पाहिलेत तर त्याच्यावरती एक शास्त्रज्ञांनी केलेले अभ्यास आहेत. प्रत्येक मटेरियलचा तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने प्रॉपर अभ्यास करा, त्याच्यानंतर मग त्याच्यावरती तुमचे सजेशन्स मांडा.
जर पी ओ पीला तुम्ही आणता, निर्बंधी आणताय किंवा हाईटवरती जर हे या गोष्टी आणताय किंवा हाईटचा जर विषय येत नाही, कारण कसं आहे की पी ओ पीचा विषय जर आहे तर त्याच्याऐवजी काहीतरी पर्याय दिला पाहिजे होता गव्हर्नमेंटने आधी, की जेणेकरून ह्याच्यावरती ज्यां ज्यांचं पोट चालतं आहे.